Namaste, this is Abhijeet Jadhav, astronumerologist and tarot card reader. Welcome to my channel, welcome to EkShaakti Parivaar. आजच्या एपिसोडमध्ये जाणून घेणार आहोत मुलांक 1 साठी येणारं वर्ष कसं असेल, त्यांचे लकी नंबर्स, त्यांच्या वर्षाची थीम काय आहे, लकी क्रिस्टल काय आहे या वर्षाचं, त्यांच्यासाठी कोणत्या क्रिस्टलने त्यांच्या लाईफमध्ये पॉझिटिव्ह आणि हॅपी चेंजेस येऊ शकतात, या सगळ्याची चर्चा करणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून एव्हरी वीक हे रिलीज होणारे एपिसोड आता तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील आणि 2025चा तुम्ही बेनिफिट घेऊ शकाल. तर सुरुवात करूयात आता मुलांक 1 पासून. कोणत्याही महिन्याच्या 1, 10, 19 किंवा 28 या तारखांना जर तुमचा जन्म झाला असेल तर तुमचा मुलांक आहे 1. 1 नंबर हाचा मालक आहे सूर्य. सूर्याच्या अधिपत्याखाली येणारा हा नंबर आणि 2025 टोटल केले असता मिळतो आपल्याला नंबर 9. दोन्ही अग्नितत्वाची प्लॅनेट असलेले ग्रह आहे, दोन्ही अग्नितत्वाची एनर्जी आहे. तर ही एनर्जी तर तुमच्यासाठी काय म्हणतीये बघूयात. ओके, मुलांक 1 साठी जर आपण विचार करायचा झाला तर ओव्हरऑल त्यांची थीम काय आहे आधी पहिल्यांदा बघूयात आणि नंतर आपण कार्ड डिस्कस करूयात. याची जी थीम आहे जी तुम्हाला सांगतीये, फेरीज तुम्हाला असं म्हणतात, युनिवर्स तुम्हाला असं म्हणतात, it is said that seeing believing but in the fact opposite is true, believing is seeing. जर तुम्हाला एखादी गोष्ट हवी आहे, एखादी गोष्ट तुम्हाला करायची आहे, तर त्यासाठी तुम्हाला आधी त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे की ती गोष्ट तुम्हाला मिळणार आहे. इथे लॉ ऑफ अट्रॅक्शन तुम्हाला कामाला येणार आहे. म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शन ही तुमची थीम आहे. जे तुम्हाला पाहिजे ते तुम्हाला या वर्षभरात मिळणार आहे, पण त्याची कंडिशन एकच आहे की तुम्हाला ती गोष्ट पटली पाहिजे, की तुम्हाला विश्वास बसला पाहिजे की ती गोष्ट आपल्याला मिळतीये. त्यामुळे या गोष्टीवर तुम्हाला फोकस करून चालायचं आहे. जर विचार करायचं झालं तर ओव्हरऑल लाईफमध्ये हे 2025 हे वर्ष खूप साऱ्या नवीन पॉझिटिव्हिटी, अबंडन्स घेऊन येताना दिसतं. मनी रिलेटेड प्रॉब्लेम्स तुमचे सॉल्व्ह होताना दिसत आहेत, हेल्थमध्ये सुधारणा होताना दिसतीये. जे लोक जॉब किंवा बिझनेसच्या बाबतीत विचार करण्याचा प्रयत्न करत होते, नवीन बिझनेस सुरू होऊ शकतो, नवीन जॉब सुरू होऊ शकतो. ज्या लोक बऱ्याच टाईमपासून प्रमोशन्स एक्सपेक्ट करू शकत होते तर 2025 हे वर्ष त्यांच्यासाठी प्रमोशन घेऊन येताना दिसतंय. या वर्षाची ओव्हरऑल थीम आहे की इथं तुम्ही रिजिनोवेट होताय, रिप्लेनिश तुमची एनर्जी होताना दिसते, बऱ्याच नवीन गोष्टी तुम्हाला मिळताना दिसतात, सक्सेस तुम्हाला मिळताना दिसते.
पर्सनल लाईफ असेल, प्रोफेशनल लाईफ असेल, त्या सगळ्या गोष्टींसाठी हे वर्ष तुमच्यासाठी चांगलं आहे. जर तुम्ही मॅरेज किंवा बेबीसाठी प्लॅन करत असाल तर हे वर्ष तुमच्यासाठी उत्तम जाताना दिसतंय. बऱ्याचशा नवीन गोष्टी तुमच्यासाठी होताना दिसतात. ट्रॅव्हल या वर्षभरात प्लॅन होताना दिसतंय. बरेचसे ट्रॅव्हल प्लॅन्स बनवाल, ट्रॅव्हलच्या गोष्टी कराल. रिलिजियस प्लेसेसला तुम्ही या वर्षभरात व्हिजिट करण्याचा प्रयत्न कराल. त्याचबरोबर या वर्षभरामध्ये तुम्ही तुमच्या फायनान्सेसचा खूप विचार कराल. फायनान्शियल दृष्टीने कसे तुम्ही सक्सेसफुल होता याचा तुम्हाला विचार करावा लागेल. पण याच वर्षात तुम्हाला तुमचे फायनान्सेस तुमच्या वर्क रिलेटेड प्रोफेशनमध्ये ग्रो करायचं असेल तर तुम्हाला तुमचे ओल्ड हॅबिट्स, ओल्ड पॅटर्न्स तर तुम्हाला सोडावे लागणार आहेत. तुम्हाला स्टेबिलिटी हवी असेल तर नवीन गोष्टींचा तुम्हाला अवलंब केला पाहिजे. नवीन प्रॅक्टिकल विचारांची तुम्हाला जोड घेतली पाहिजे. जर तुम्हाला ते शक्य असेल तर नक्की तुमच्या लाईफमध्ये या वर्षभरात पॉझिटिव्ह चेंजेस येताना दिसत आहेत. जर स्पेशली आपण रिलेशनशिपच्या बाबतीत विचार करायचा झाला तर रिलेशनशिपच्या बाबतीत एक नवीन बिगिनिंग्स होताना दिसत आहेत. तुमचे रिलेशन्स, जे लोक स्टुडंट्स आहेत किंवा कॉलेज गोईंग आहेत त्यांना कदाचित त्यांना असं वाटू शकतं की त्यांना एखादा परफेक्ट पार्टनर मिळाला आहे किंवा नवीन पार्टनर्स तुम्हाला मिळू शकतात. स्पेशली वर्क प्लेसच्या रिलेटेड तुम्हाला जर मॅरेजच्या कन्सिडरमध्ये तुम्ही बघत असाल तर तुम्हाला वर्क प्लेसमध्ये कोणी नवीन भेटू शकतं. स्पेशली ज्या लोकांच्या लाईफमध्ये खूप सारे निगेटिव्ह इम्बॅलन्सेस चालू होते, निगेटिव्ह ब्लॉक्स होते रिलेशनशिप रिलेटेड, तर ते या वर्षभरात दूर होताना दिसतात. नवीन इमोशनल बिगिनिंगसुद्धा या वर्षभरात होताना दिसतात. पण त्या इमोशनल रिलेशनचा बेस कुठेतरी फायनान्शियल सिक्युरिटी किंवा थोडे प्रॅक्टिकल विचार असतील. यावेळेस तुम्ही इमोशनली कमी पण प्रॅक्टिकली जास्त विचार करणार आहात असं ओव्हरऑल हे वर्ष दिसतंय. जर तुमच्या हेल्थच्या बाबतीत विचार करायचा झाला तर हेल्थच्या बाबतीत कोणतीही रिस्क तुम्ही घेऊ नये. जे काही तुमच्या गोष्टी आहेत, जे तुमचे मेडिकेशन चालू आहे त्याच्यावर तुम्ही प्रॉपर फोकस करून ठेवल्या पाहिजे. योगा, मेडिटेशन या वर्षभरात तुम्ही जर यूज केलं, जिम तुम्ही या वर्षभरात तुमच्या हेल्थसाठी यूज केली तर ते तुमच्यासाठी जास्त चांगले राहू शकेल. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक या वर्षभरात होणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. स्पेशली खाण्यापिण्याच्या बाबतीत तुम्ही त्याची काळजी घ्या. जर तुमच्या या वर्षभरासाठी जर तुमचे लकी कलर्स बघायचे झाले तर लकी कलर्स येलो आणि गोल्डन कलर तुमच्यासाठी जास्त लकी ठरतात. लकी नंबर्स बघायचे झाले तर 1 तुमच्यासाठी लकी नंबर 1च ठरताना दिसतोय. दुसरी गोष्ट, या वर्षभरामध्ये तुम्हाला जर पॉझिटिव्ह डे पाहिजे असेल तर संडे तुमच्यासाठी बेस्ट आहे, मंडे तुमच्यासाठी बेस्ट आहे. या दोन डेजचा तुम्ही उपयोग करण्याचा प्रयत्न करा. त्याने तुम्हाला जास्तीत जास्त सफलता मिळण्याचे चान्सेस आहेत. या वर्षभरामध्ये तुम्ही कशाची उपासना केली पाहिजे, कोणाची उपासना केली पाहिजे, तर तुम्ही भगवान सूर्यनारायणाची उपासना तुम्ही या वर्षभरात करणं खूप आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही लक्ष्मीनारायणाची सुद्धा उपासना तुम्ही या वर्षभरात करू शकता, जेणेकरून ओव्हरऑल तुमच्या लाईफमध्ये पॉझिटिव्ह ग्रोथ आणि सक्सेस बघायला मिळेल. आता युनिव्हर्स तुमच्यासाठीचा काय मेसेज आहे आपण तो चेक करूया.
Universe तुम्हाला कार्ड्स थ्रू असं सांगतं, your karmic life path is filled with a positive essence and healing and kindness. So या वर्षभरामध्ये नवीन पॉझिटिव्ह गोष्टी होताना दिसतात, नवीन गोष्टी तुम्हाला मिळताना दिसतात, पण तुम्हाला त्या गोष्टी मिळवण्यासाठी, तुम्हाला त्या गोष्टी करण्यासाठी पॉझिटिव्ह इंटेंट ठेवला पाहिजे, पॉझिटिव्ह गोष्टींवर फोकस करून चाललं पाहिजे. या वर्षभरात तुम्ही जेवढं द्याल तेवढं तुम्हाला रिसीव्ह पण होईल. त्यामुळं तुम्ही डोनेशन, चॅरिटीमध्ये तुमचे पैसे जर खर्च केले, तुमचा पैसा इन्व्हेस्ट त्या टाईपमध्ये केला तर ही एक स्पिरिच्युअल इन्व्हेस्टमेंटसुद्धा तुमच्यासाठी होऊ शकते. या वर्षभरात कोणतेही फेक प्रॉमिसेस कुणाला देऊ नका, ओव्हर कमिटमेंट काहीही करू नका. ज्या गोष्टी झेपणार नाहीत त्या गोष्टी शक्यतो करण्याचा टाळा. आणि रफ फेज जी लाईफमधली आहे ती आता हळूहळू कमी होताना दिसतीये. स्पेशली जर तुम्हाला या वर्षभरामध्ये तुमचे काही स्पेशल हॉबीज असतील त्यावर तुम्ही फोकस करा. जर तुम्ही सिंगिंग तुम्हाला आवडत असेल, डान्सिंग तुम्हाला आवडत असेल किंवा अशा काही गोष्टींमध्ये तुमचं मन रमत असेल तर त्या गोष्टी तुमच्यासाठी थेरप्युटिक होऊ शकतात. त्यामुळे त्याचा तुम्ही नक्की उपयोग करा आणि तुमच्या लाईफमध्ये पॉझिटिव्हिटी, अबंडन्स घेऊन या, कारण की ओव्हरऑल हे वर्ष तुमच्यासाठी खूप साऱ्या नवीन गोष्टी घेऊन येताना दिसतंय. जर आपण सुरुवातीला डिस्कस केलं तसं जर तुमचं लकी क्रिस्टल बघायचं झालं तर तुमचं लकी क्रिस्टल या वर्षभराचं आहे ते म्हणजे सिट्रीन. सिट्रीन हे क्रिस्टल तुम्हाला नवीन पॉझिटिव्ह अपॉर्च्युनिटीज देईल, ग्रोथ देईल, स्पेशली वेल्थ अपॉर्च्युनिटीजसाठी तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे ते हेल्प करेल. पॉझिटिव्हिटीसाठी तुम्हाला सिट्रीन चांगलं हेल्प करेल. त्यामुळे सिट्रीनचं ब्रेसलेट तुम्ही नक्की या वर्षभरामध्ये यूज करा आणि सिट्रीन हे तुमच्यासाठी लकी क्रिस्टल राहणार आहे. आणि सिट्रीन कसं मागवायचं, काय मागवायचं त्याच्या डिटेल्स मी तुम्हाला देईन, त्यावर तुम्ही ते सिट्रीन तुमच्यासाठी मागवू शकता. Stay blessed, stay happy.